नमस्कार मंडळी, श्री गणेशाय नमः. माऊली या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण संकष्ट चतुर्थी विशेष गणपतीचे सुंदर आणि कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि असेच नवनवीन भजन ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका माऊली. धन्यवाद. गणपती आले चतुर्थीच्या सणाला, गणपती आले चतुर्थीच्या सणाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला. गणपती आले चतुर्थीच्या सणाला, गणपती आले चतुर्थीच्या सणाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला. अंगी शेंदराची उटी, हाती मोदकाची वाटी, हाती मोदकाची वाटी, अंगी शेंदराची उटी, हाती मोदकाची वाटी, एकवीस मोदक वाटू या गगनाला, एकवीस मोदक वाटू या गगनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला. गणपती आले चतुर्थीच्या सणाला, गणपती आले चतुर्थीच्या सणाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला. पिवळा पितांबर भरजरी, मुकुट शोभे माथ्यावरी, पिवळा पितांबर भरजरी, मुकुट शोभे माथ्यावरी, हो मुकुट शोभे माथ्यावरी, उंदीर वाहन शोभे या गगनाला, उंदीर वाहन शोभे या गगनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला. गणपती आले चतुर्थीच्या सणाला, गणपती आले चतुर्थीच्या सणाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला.
पार्वतीचा नंदन तोडी दुःखाचे बंधन. पार्वतीचा नंदन तोडी दुःखाचे बंधन. आळविता धावून येतो तो ग हाकेला. आळविता धावून येतो तो ग हाकेला. नाचती भक्त आनंद झाला मनाला. नाचती भक्त आनंद झाला मनाला. गणपती आले चतुर्थीच्या सणाला. गणपती आले चतुर्थीच्या सणाला. नाचती भक्त आनंद झाला मनाला. नाचती भक्त आनंद झाला मनाला. नाचती भक्त आनंद झाला मनाला. रिद्धी सिद्धीचा नायक याचे रूप अनेक. याचे रूप अनेक. रिद्धी सिद्धीचा नायक याचे रूप अनेक. करीतो वंदन मंगल मूर्ती मोरया. करीतो वंदन मंगल मूर्ती मोरया. नाचती भक्त आनंद झाला मनाला. नाचती भक्त आनंद झाला मनाला. गणपती आले चतुर्थीच्या सणाला. गणपती आले चतुर्थीच्या सणाला. नाचती भक्त आनंद झाला मनाला. नाचती भक्त आनंद झाला मनाला. नाचती भक्त आनंद झाला मनाला. धन्यवाद.